इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ 15वा, Balsabha. कठीण शब्दार्थ, वाक्प्रचार, अर्थ व वाक्यात उपयोग. पाठातील कठीण शब्दांचे अर्थ. नियोजन, कार्यक्रमाची योजना करणे. वतीने, तर्फे. प्रतिमा, फोटो किंवा छायाचित्र. सन्माननीय, आदरणीय. अतोनात, खूप किंवा अपार. विकास, प्रगती. व्यासंगी, अभ्यासू. मनन चिंतन म्हणजे विचार करणे. जडली म्हणजे लागली. कुशाग्र, कुशल किंवा तरबेज. उत्तुंग म्हणजे अफाट. अखंड, सतत. कर्तृत्ववान, कर्तबगार. तळमळ, आस्था किंवा आत्मीयता. अहोरात्र, दिवसरात्र. मनपूर्वक, मनापासून किंवा हार्दिक. त्याग, समर्पण किंवा देणे. प्रेरित म्हणजेच प्रेरणा. शालाबाह्य म्हणजे शाळेच्या बाहेर किंवा शिक्षणाला वंचित. वृंद, गण, गट किंवा समूह. मोलाचे म्हणजेच महत्त्वाचे किंवा बहुमोल. ध्वनी व्यवस्था, आवाज दूरवर पोहोचवण्यासाठी केलेली व्यवस्था. चित्ररेखाटन, रेषांनी काढलेली चित्रे किंवा रेखाचित्रे. वाक्प्रचार, अर्थ व त्यांचे वाक्यात उपयोग. संपन्न होणे, पार पडणे. पाळंदूर शाळेतील इयत्ता सहावीच्या वर्गात Balsabha संपन्न झाली. भूमिका पार पाडणे, दिलेले कार्य व्यवस्थित करणे. बालसभेत प्रत्येक विद्यार्थ्याने आपली भूमिका व्यवस्थित पार पाडली. स्थानापन्न होणे, खुर्चीवर बसणे. बालसभेत शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानापन्न झाले. पुष्पहार अर्पण करणे, फुलांचा हार सन्मानाने देणे. बालसभेत कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. न डगमगणे, न घाबरणे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते डगमगले नाहीत. अहोरात्र झटणे, रात्रंदिवस कष्ट करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षण देण्यासाठी त्यांचे वडील रामजी अहोरात्र झटले.
स्थापन करणे, निर्माण करणे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. संदेश देणे, बहुमोल विचार देणे किंवा शिकवण देणे. पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संदेश दिला. दरवाजे खुले करणे, प्रवेश देणे. महात्मा फुले यांनी स्त्रियांना शिक्षणाची दरवाजे खुले करून दिली. हातभार लावणे, मदत करणे. मी आईला दररोज घरकामात हातभार लावते. अभिवादन करणे, वंदन करणे. सुहासने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मनःपूर्वक अभिवादन केले. आस्था असणे, कळकळ असणे किंवा आवड असणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील रामजी यांना शिक्षणाविषयी आस्था होती. प्रोत्साहन देणे, उत्तेजन देणे. रामजी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. बारीक लक्ष असणे, नीट बारकाईने न्याहाळणे. आई-वडिलांचे आपल्या लेकरावर बारीक लक्ष असते. विचारांचा पगडा असणे, विचारांचा प्रभाव असणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर त्यांच्या वडिलांच्या विचारांचा पगडा होता. धन्यवाद देणे, आभार मानणे. कुणालने कार्यक्रमाचे अध्यक्षपद दिल्याबद्दल संयोजकाला धन्यवाद दिले. शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवणे, शिक्षणाचा प्रसार सर्वत्र करणे. बालसभेतील सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षणाची गंगा घरोघरी पोचवण्याचा संकल्प केला. संकल्प करणे, निश्चय करणे किंवा निर्धार करणे. परीक्षेमध्ये पहिला नंबर मिळवण्याचा रमाने संकल्प केला. मार्गदर्शन करणे, योग्य माहिती देणे. कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी सर्व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. भर घालणे, आहे त्यात अधिक जोडणे. राजेशने त्याच्या वडिलोपार्जित संपत्तीत स्वतः कष्टाने भर घातली.